DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
खरीप हंगामाकरता 100% अनुदानावर प्रमाणित सोयाबीन बियाणं वितरण करण्यासाठी महाडीबीटी पोर्टल अर्ज स्वीकारण्यात आले होते. प्राप्त अर्जामधून 3 जून रोजी सोडत काढण्यात आली. त्यामध्ये वाशिम तालुक्यात 548 शेतकऱ्यांची निवड झाली. वाशिम तालुक्यात सुद्धा 548 शेतकऱ्यांची निवड झाली. निवड झालेल्यांना संदेश पाठवण्यात आलेत. मात्र ऑनलाईन लॉटरी पद्धतीत ज्यांना 30 किलोग्रॅम बियाणे मंजूर झाले त्यांना 22 किलो मिळत असल्यानं ही बाब शेतकऱ्यांनी शेतकरी नेते राम इढोळे यांना सांगितल्यानं वाशिम तालुक्यातील कृषी विक्रेत्यांकडे भेट देऊन हे संपूर्ण प्रकरण शेतकरी नेते राम इढोळे यांनी चव्हाट्यावर आणलं. या प्रकरणी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांना जाब देखील विचारण्यात आला. मात्र निवड प्रक्रिया वरिष्ठ स्तरावरून राबवण्यात आल्याचं सांगून वेळ मारून नेण्याचा प्रकार होत असल्यानं जेवढे बियाणे मंजूर तेवढंच द्यावं लागेल, शेतकऱ्यांची फसवणूक खपवून घेणार नाही असा पवित्रा घेतल्यानं अखेर कृषी विभाग महाबीजनं नमती भूमिका घेत शेतकऱ्यांच्या संमतीनं त्याला 30 किलोग्रामच्या बॅग उपलब्ध करून देऊ, ज्यांना 22 किलो बियाणे मिळालं त्यांना 30 किलो बियाणे मिळू शकेल असं नियोजन करू. मात्र या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात यावी, शेतकऱ्यांची फसवणूक प्रकरणी संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली.